हे भाऊसाहेब बोलो.
तेवढे येते हे भाऊसाहेब चल रे.
आज अ, आमच्या गावचे अ, अध्यक्ष श्री गंगाधर गुंजाळ तसेच उपाध्यक्ष गोपाळ सौराम गुंजाळ हे दोन्ही आमच्या गावामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा वर्षापासून अ, जी पंढरपूर आणि आळंदीची वारी चालू आहे, यांच्यामध्ये यांचा खूप अ, म- मोलाचा वाटा आहे. तसेच यांनी अ, भजनामध्ये पण सुद्धा अशी एकजूट ठेवलेली आहे. आमचा गाव हा तीन समाजाचा गाव आहे, आगरी कानडी समाज आणि अ, मराठा समाजाचा गाव आहे. तर ह्या गावामध्ये हे म्हणजे एक प्रकारचं भजन यांनी इतकं सुंदर प्रकारे लावून धरलेलं आहे. कधी कोणी यांना काही बोलले असेल, कोणी काही अ, रागावले असेल तर यांनी कधी मनावर धरलेले नाही, हसून ती गोष्ट टाळली असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे जर कधी आळंदीला वारीला एखाद्या का पैसे नसले, एखाद्या माणसा गरीब मुलगा असेल, त्या माणसाला सांभाळून घ्यायचं सुद्धा काम यांनी केलेलं असेल. तर अशा प्रकारे कमीत कमी दहा ते पंधरा वर्षापासून हे आमचे उप अध्यक्ष आणि उपाध्यक्ष माननीय गंगाधर गुंजाळे, भजन सम्राट, उत्कृष्ट गायन, उत्कृष्ट हार्मोनियम वादक, अशा प्रकारचं यांचं एक कर्तृत्व आणि खूप शांत स्वभाव, मन मिळाऊ स्वभाव, अशा प्रकारचे हे अ, हे आमचे गंगाधर गुंजाळ. तसेच आमचे गोपाल सावराम गुंजाळ हे पण उपाध्यक्षपद अतिशय काटेकोरपणे सांभाळतात, एक खजिनदार पद सांभाळतात, कोणा कोणी काही बोललं असेल त्या पण गोष्टी सांभाळतात. आणि महत्वाचं म्हणजे कोणाला काही अडचण आली असेल तिथं ते सहकार्य करतात. यांच्या या दोघांच्या सहकार्याने आमच्या गावातील हा भजनी ग्रुप कमीत कमी दहा ते पंधरा वर्षापासून आळंदी पंढरपूरची वारी करतोय. तर आमच्या भजनी ग्रुपच्या या सर्व मंडळीतर्फे आम्ही यांना श्रीफळ देऊन यांचं स्वागत करू इच्छितो. तरी यांनी अं, त्यांचा मान स्वीकारावा हीच आमची गावकऱ्यांच्या आमच्या भजनी मंडळाच्या वतीने विनंती आहे. चालू का?
कवरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु जोग महाराज की जय,
जय भवानी माते की
जय.